मुंबईच्या बाळ गोपाल गणेश मंडळामध्ये मनमोहक देखावा करण्यात आलेला आहे. हे गणेश मंडळ उत्कृष्ट देखाव्यांसाठी ओळखलं जातं. एकोणीसशे अडुसष्ट मध्ये या गणेश मंडळाची स्थापना झाली आणि या मंडळाचा सविस्तर आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अभिषेक अवस्थी यांनी. आपण पाहूयात.
अख्ख्या मुंबईमध्ये Ganesh Utsav धूमधडाक्याने वाजत गाजत साजरा केला जात आहे आणि आपण इथे उपस्थित आहोत बाल गोपाल गणेश मंडलमध्ये आणि इथे दोन हजार पंचवीसमध्ये घडलेल्या दोन महत्त्वपूर्ण गोष्टी इथे दर्शवण्यात आलेली आहे. एक आहे ते आहे आपल्या पहलगाममध्ये झालेला दहशतवादी हल्ला, त्यामध्ये किमान सव्वीस लोकांचा मृत्यू झाला होता, त्यांचं नाव इथे लिहिलेलं आहे. आणि त्यानंतर भारत सरकारने ऑपरेशन सिंदूर कसा केला होता त्याचा जि जिक्र इथे केलेला आहे. आणि तिथे एका शाळेत जाणारी मुलीचा पुतळा आहे आणि एक मेसेज आहे त्याच्यामध्ये, त्या लिहिलेला आहे ऑपरेशन सिंदूर संदर्भात मोदीजी है तो मुमकिन है. आणि आपण जातो आता दुसरी गोष्टीकडे. एअर इंडिया प्लेन क्रॅश अहमदाबादमध्ये झालेला होता, त्याचा पण इथे दर्शवलेला आहे. एअर इंडिया प्लेन जे क्रॅश झालेला होता त्याची प्रतिमा इथे आहे आणि त्याच्यामध्ये दोनशे तीसपेक्षा यात्री यांचा मृत्यू झालेला, यांचे नाव इथे लिहिलेलं आहे. आणि त्यामध्ये सीट नंबर इलेवन ए मध्ये बसलेला कुमार विश्वास कुमार हा जिवंत वाचलेला होता, त्याचा पुतळा इथे उभारलेला आहे. आणि एक मेसेज देण्यात आलेला आहे की तो स्वतः ग गणपती बाप्पांना thank you किंवा हा आभार प्रकट करता इथे आपल्याला पाहायला मिळतोय. आणि त्यानंतर जे दोनशे तीसपेक्षा जास्त लोक यात्री एअर इंडिया क्रॅशमध्ये मेले होते आणि ऑपरेशन आणि पहलगाम हल्ल्यामध्ये सव्वीसपेक्षा जास्त जे टुरिस्ट होते त्यांचा मृत्यू झाला, त्यांना एक प्रकारे मोक्ष मिळावा मिळण्यासाठी इथे पिंडदान ची प्रतिमा किंवा असं दर्शवलेलं आहे. आणि भगवान विष्णू ते ह्यांच्याशी त्यांना मोक्ष भेटण्यासाठी किंवा त्यांच्या परिवाराला शांती भेटण्यासाठी एक तरीके आपण बघू शकतो ह्याचे प्रतिकात्मक दृश्य आपल्याला इथे पाहायला मिळतो.
वो पूरा बॉम्बे के अंदर देखेंगे नहीं तो इस हिसाब से कोई किसी के दिमाग में ही पहले बात नहीं बैठेगी. अपने घर वाले जो रहते उसका पिंडदान वो लोग नहीं करते तो बाहर का लोगों का कहाँ पिंडदान करेंगे? आप कभी भी सोच देख लेना तो अपना घर वाले का नहीं करते. लेकिन ये मैंने जो यहाँ पे सीन बनाया है उसके अंदर जितने लोग मर मर गए उसको मोक्ष मिल जावे और उसको घर वाले को शांति मिले, इस हिसाब से बनाया है.
हो, आपण बघू शकतो की दोन हजार पच्चीसमध्ये घडलेली दोन महत्त्वपूर्ण घटना, एक तर पहलगाममध्ये झालेला दहशतवादी हल्ला आणि दुसरी अहमदाबादमध्ये जे एअर इंडियाचा प्लेन क्रॅश आपल्या पाठीमागे बाप्पांसोबत दर्शवलेला आहे आणि एक मेसेज देण्यात आला आहे की हे सगळे जे मृत्यू पावलेले आहे त्यांना मोक्ष भेटे भेटण्यासाठी आणि त्यांच्या परिवाराला शांती भेटण्यासाठी एक प्रयत्न इथे आपल्याला बघायला मिळतो. कॅमेरामॅन संदेश बैकरसोबत अभिषेक अवस्थी, N D T V Marathi.